सातारा जिल्ह्यामध्ये सध्या गावोगावी एकच चर्चा आहे, ते म्हणजे लोकसभेचा उमेदवार कोण असेल. खरं तर पक्ष अनेक आहेत, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, यामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत. या पक्षामध्ये कुणाला उमेदवारी मिळणार आणि कोण होणार साताऱ्याचा खासदार, या चर्चा खरं तर रंगू लागलेत. अनेक शकटशह प्रत्येक पक्षाचे सुरू आहेत. काही उघडपणे दिसत आहेत, काही उघडपणे दिसत नाहीत. मात्र ज्या गोष्टी उघडपणे लोकांना दिसत नाहीत पक्षांच्या हालचाली, त्या मी आज या विश्लेषणातून विशद करणार आहे. प्रत्येक पक्षाच्या गटवाईज मी ही चर्चा करणार आहे. नमस्कार, मी विकास, आपण पाहताय Maharashtra Live. चर्चा करूया सातारा जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात. गत झालेल्या निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये खासदार श्रीनिवास पाटील यांनी खासदार उदयनराजे भोसले यांचा पराभव केला. या पराभवानंतर खासदार उदयनराजे भोसले यांना भारतीय जनता पार्टीनं राज्यसभेवर घेतलं आणि गेल्या चार वर्षात अनेक ठिकाणी सत्तांतर पाहायला मिळाली. काही ठिकाणी वेगळेवेगळे राज्यातील सत्तांतर पाहिलं. यानंतरच्या घडामोडी काय झाल्या याकडं आपण लक्ष देऊया. खरं तर पहिली गोष्ट म्हणजे दोन्ही पक्षामध्ये झालेलं विभाजन. पहिलं म्हणजे राष्ट्रवादीकडे येऊया, कारण सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. या विभाजनामुळं राष्ट्रवादीमध्ये दोन गट विभागले गेले आणि याचा थेट परिणाम या लोकसभेवर होईल का याकडे सुद्धा आपण लक्ष देऊया. पहिल्यांदा आपण चर्चा करूया ती म्हणजे सातारा जिल्ह्यातील कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत. खरं तर हे विश्लेषण करण्याचं कारण काय, तर गावोगावी आपण चर्चा पाहतोय, काही शहरामध्ये चर्चा पाहतोय, लोक एकत्र आली की चर्चा करतायत, कोण उमेदवार असेल, कोण काय असेल, आणि प्रत्येक उमेदवाराचं असलेलं उमेदवारी मिळावं म्हणून असलेलं राजकारण नक्की कशा पद्धतीनं सुरू आहे हे विश्लेषण मी आज रोखठोक पद्ध पद्धतीनं तुम्हाला मांडणार आहे. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटतंय ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. म्हणजे काही जर सुधारणा आपल्याला अपेक्षित असतील तर नक्की आपण त्यात करू. खरं तर पहिला घेऊया शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. शरद पवार गटाकडून चार उमेदवार सध्या इच्छुक आहेत. पहिलं नाव इच्छुक म्हणण्याऐवजी शरद पवार या चार लोकांच्यापैकी एकाला उमेदवार देतील. पहिलं नाव ते श खासदार श्रीनिवास पाटील. श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी पुन्हा देण्याचं कारण म्हणजे शरद पवार हा विचार करू शकतील की त्यांचा हुकमी एक्का म्हणून खासदार श्रीनिवास पाटीलांच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे समोरचा उमेदवार कुणी असो, अगदी नरेंद्र मोदी जरी प्रचाराला आले तरी हा हुकमी एक्का जिंकू शकतो असं नाव म्हणजे खासदार श्रीनिवास पाटील. म्हणून मात्र त्यांच्या वयाच्या मा नुसार ते स्वतः ते इच्छुक असतील का किंवा स्वतः उमेदवारी घेतील का हे पाहावं लागणार आहे. शरद पवार यांच्या दृष्टीनं दुसऱ्या क्रमांकाचं नाव असेल ते म्हणजे सारंग श्रीनिवास पाटील, म्हणजे श्रीनिवास पाटील यांचे चिरंजीव. खरं तर सारंग पाटील यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे श्रीनिवास पाटील यांचे चिरंजीव म्हणून, मात्र त्यांचे असलेले कर्तृत्व आणि त्यांचे असलेलं खरं तर नेतृत्व आणि प्रत्येक गाव म्हणजे सातारा सहा मधील लोकसभेच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये पोचलेला कार्यकर्ता म्हणजे सारंग पाटील. खरं तर त्यांचं असलेलं वक्तृत्व आणि नेतृत्व हे सामान्य माणसाला भावतं, यामुळं शरद पवार यांच्या दृष्टीनं दुसऱ्या क्रमांकाचं नाव असेल ते म्हणजे सारंग पाटील यांचं. आणि शरद पवार यांच्या गटातील चौथं नाव तिसरं नाव म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील माने. सुनील माने हे सुद्धा स्वतः इच्छुक आहेत आणि त्यांनी शरद पवार यांच्यासमोर इच्छासुद्धा व्यक्त केलेली आहे की लोकसभेची उमेदवारी मिळावी. आणि सुनील माने यांचं जर पाहिलं तर गेल्या वीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर रहिमतपूर नगर परिषद हे निवडून आणतायत आणि हे सुद्धा स्वतः इच्छुक आहेत. मात्र सुनील माने यांच्या जिल्ह्याचा आवाका हा म्हणावा तितका इतका मोठा नाही आहे. खरं तर सत्य परिस्थिती जर पाहिली तर जिल्हाध्यक्ष म्हणून जरी काम केलं असलं तरी त्यांनी स्वतः ते प्रभाव कधी पाडू शकले नाहीत जिल्ह्याच्या राजकीयदृष्ट्या पटलावर. चौथं नाव शरद पवारांच्या दृष्टीनं ते म्हणजे सत्यजित सिंह पाटणकर. सत्यजित सिंह पाटणकर यांनीसुद्धा स्वतः इच्छुक असल्याचं शरद पवारांच्या समोरच्या मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि सत्यजित सिंह पाटणकर दोन वेळा विधानसभेला परा पराभूत झाले. ते सभापती म्हणून पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं आहे आणि ते स्वतः खरं तर पाटणकर कुटुंबीय हे शरद पवार यांचं पहिल्यापासून निष्ठावंत घराणं आणि यामुळे त्यांनी ती मागणी केलेली आहे. मात्र सत्यजित सिंह पाटणकर यांचासुद्धा तसा सातारा जिल्ह्याच्या सहा विधानसभा मतदारसंघावर असलेला प्रभाव म्हणावा इतका नाही. पाटण विधानसभा मतदारसंघावर आहे, मात्र इतर मतदारसंघात सत्यजित सिंह पाटणकर कशा पद्धतीनं गटबांधणी करतात यावर सगळं अवलंबून आहे. हा झाला शरद पवार गटांच्या च्या चार उमेदवारापैकी एक उमेदवार निश्चित करशील शरद पवार असा एक प्राथमिक स सध्या अंदाज दिसतोय. दुसरं आपण येऊया भारतीय जनता पार्टीकडं. गेल्या सहा ते आठ महिन्यापासून स्वतः खासदार उदयनराजे भोसले हे प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याशी त्यांचं बोलणं सुरू आहे, त्यांची चर्चा सुरू आहे, पक्षश्रेष्ठीकडे चर्चा सुरू आहे की उमेदवारी संदर्भात. म्हणजे उदयनराजे भोसले स्वतः इच्छुक आहेत यांनी स्वतःसुद्धा अगदी सांगितलेलं आहे. यामुळं भारतीय जनता पार्टी हे खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी देईल अशी शक्यता आहे. मात्र उदयनराजे यांच्या विरोधातला गेलेला अंतर्गत रिपोर्ट यासाठी अडसर येऊ शकतो, कारण कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण हे तीन विधानसभा मतदारसंघ उदयनराजे भोसले यांना स्वीकारत नाहीत हा इतिहास आहे.
यामुळे उदयनराजे भोसले यांच्या व्यतिरिक्त सुद्धा भाजप चाचपणी करत आहे. ते आणखी कोणते कोणते उमेदवार आहेत? उदयनराजे जर उमेदवार नसतील तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पहिलं नाव येईल ते डॉक्टर सुरेश भोसले यांचं. कारण जर सातारा लोकसभा मतदारसंघ हा विभागात विभागला गेलेला आहे, कराड दक्षिण उत्तर पाटण जे ठरवतो तो खासदार होतो. जर भारतीय जनता पार्टीच्या मनात आलं तर कराडमधीलच उमेदवार उभा करून हे शह देऊ शकतात असं समोर येतं आहे. खरं तर डॉक्टर सुरेश भोसले किंवा डॉक्टर अतुल भोसले हे सुद्धा उमेदवार ऐनवेळी भारतीय जनता पार्टी उभं करू शकतं. खरं तर डॉक्टर अतुल भोसले यांनी यासाठी नकार दिलेला आहे, मात्र अतुल भोसले किंवा सुरेश भोसले हे सुद्धा उमेदवार असू शकतील. चौथा उमेदवार भाजपच्या समोर आहे ते म्हणजे सध्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम. धैर्यशील कदम हे गेली वीस ते पंचवीस वर्षापासून हे संघटनेत वेगवेगळ्या जर पक्षात असले तरी संघटनेत काम करत आहेत. कराड उत्तरचे त्यांनी दोन वेळा निवडणूक लढवलेली आहे आणि विशेष म्हणजे धैर्यशील कदम यांचा इतर सर्व पक्षामध्ये असलेला संपर्क हा मोठा आहे. म्हणजे व्यक्तिगत हे काँग्रेसमध्ये राहिलेले आहेत, राष्ट्रवादीमध्ये राहिले राहिलेले आहेत, काही काळ शिवसेनेमध्ये सुरुवातीला होते. म्हणजे धैर्यशील कदम यांनासुद्धा भारतीय जनता पार्टी उमेदवार देऊ शकतं असं एकंदरीत नाव समोर येतं आहे. खरं तर पाचवं नाव भाजपच्या समोर आहे ते म्हणजे नरेंद्र पाटील. नरेंद्र पाटील यां हे माथाडी कामगार नेते आहेत. त्यांचा जावली आणि कराडमध्ये असलेला संपर्क, याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचे असलेले निष्ठावंत पाईक आणि महत्त्वाचं म्हणजे उदयनराजे भोसले यांना देणे दिलेली कडवी झुंज ही सुद्धा विचारात घेता ऐनवेळी नरेंद्र पाटील हे सुद्धा उमेदवार भाजपचे असू शकतात. त्यानंतर भाजप पुढं आणखी एक चेहरा आहे तो म्हणजे विक्रम पावसकर यांच्या रूपानं. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष असलेले विक्रम पावसकर हे हिंदुत्वाचा चेहरा म्हणून संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये परिचित आहेत. याचबरोबर तरुणांचं असलेलं पाठबळ यामुळं भाजपा विक्रम पावसकर यांनासुद्धा उमेदवारी देण्यासंदर्भातच्या चाचपणी हे सध्या करू शकतं किंबहुना सुरू आहे. हे झालं शरद पवार गट, राष्ट्रवादी, याचबरोबर भाजपची जी काय उमेदवार कोण असू शकतात हे झालं. काँग्रेसचा आता उमेदवार जरी महाविकास आघाडी असली तरी काँग्रेसकडून सुद्धा हे निवडणूक लढवण्यासाठी हालचाली करू शकतं. महाविकास आघाडीतून पृथ्वीराज चव्हाण यांचाच सारखा स्वच्छ चेहरा हे काँग्रेस पुढं करू शकतं. आगामी काळात जर राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि जर काँग्रेस एकत्र आली आणि काँग्रेस जर ही जागा पुन्हा लढवू इच्छित असेल तर पृ पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा चेहरा समोर करून ही निवडणूक काँग्रेस म्हणजे इथली जागा महाविकास आघाडीला मागू शकतं, ही सुद्धा राजकीय घडामोड होऊ शकतो. खरं तर पुढचं आहे म्हणजे शिवसेना म्हणजे शिंदे गट. शिंदे गट म्हणजे हा जो सातारा लोकसभा मतदारसंघ आहे, भाजपा शिवसेनापासून पहिल्यापासून हा शिवसेनेकडे असल्यामुळं फक्त गेल्या वेळी हा उदयनराजेने निवडणूक लढल्यामुळं शिवसेना यावर दावा सांगू शकतं. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा जिल्हा आणि यामुळं सातारा जिल्ह्यावर दावा जर शिंदे गटानं केला तर शिवसेना या ठिकाणी लढू शकतं. त्यासाठी पहिलं नाव ते येतं म्हणजे पुरुषोत्तम जाधव, की ज्याने तीन निवडणुका या ठिकाणी लढल्या सातारा लोकसभा मतदारसंघासाठी. यामुळे त्यांचं असलेलं शिवसेनेच्या माध्यमातून असलेलं पाठबळ आणि महायुतीतून हे घटक पक्षाची ताकद बघता पुरुषोत्तम जाधव हे सुद्धा उमेदवार असू शकतात. आणि शिवसेनेमध्ये आणखी एक विचार प्रवाह आता सु सुद्धा सुरू आहे, तो म्हणजे एक उमेदवार म्हणजे एका काँग्रेसचा एक प्राबल्य असलेला मोठा ताकदीचा नेता हा शिवसेना म्हणजे शिंदे गटात येतोय की काय यासाठी चाचपणी सुरू आहे. खरं तर जर तरच्या गोष्टी असतात, कारण राजकारणात कोण कधीही स्पष्ट भूमिका अगोदर सांगत नाही. मात्र कराडमधील एक मोठा नेता काँग्रेसचा हा शिवसेनेत जातो की काय असे म्हणजे शिंदे गटात घेऊन त्याला उमेदवारी द्यायची का काय असं एक समोर येतं आहे. हा नेता कोण हे आत्ता आपण खरं तर सांगू शकत नाही, कारण त्या व्यक्तीनं प्रवेशाची चा दुजोरा दिल्याशिवाय विश्लेषणात कधीही कोणाचंही नाव सांगू नये असा एक प्रोटोकॉल आहे खरं तर. त्यामुळं ही चाचपणी सुरू आहे, म्हणजे पडद्यामागच्या प्रचंड मोठ्या हालचाली सध्या सातारा जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. आपण बघतो ऐकतो त्या चा चाचपणी वेगळ्या आणि प्रत्येकाचं लॉबिंग वेगळं आहे. खरं तर हे झालं शिवसेनेचं. त्यानंतरचा खरं तर पुढचा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. अजित पवारांचा गट आहे पूर्ण आक्रमक झालेला दिसतोय. गेल्या काही दिवसापूर्वी रामराजे नाईक निंबाळकर, मकरंद पाटील यासह सातारा जिल्ह्यातील सर्व टीम अजित पवारांना मानणारी कालच ते अजित पवारांना भेटून आले आणि सातारा आणि माढा जागेची राष्ट्रवादी काँग्रेसकडे मागणी केलेली आहे उमेदवारीची. यामुळं सातारा तरी मिळेल किंवा माढा तरी मिळेल अजित पवार गटाला. आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये नक्की काय होईल हे सांगता येत नाही. मात्र अजित पवार गट जर असेल तर उमेदवार कोण कोण इच्छुक आहेत हे आपण बघूया. पहिलं नाव आहे ते म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष नितीन लक्ष्मणराव पाटील, म्हणजेच नितीन काका पाटील. नितीन काका पाटील यांच्या उमेदवारीसाठी स्वतः मकरंद पाटीलसुद्धा यांनीसुद्धा फिल्डिंग लावलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच महायुतीतून. आणि दुसरं नाव म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर. रामराजे नाईक निंबाळकर जरी माढा विध लोकसभा मतदारसंघामध्ये फलटणमध्ये असले तरी सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासूनचं असलं नेटवर्क आणि जर माढा हा मतदारसंघ भाजपला दिला तर इथला हा राष्ट्रवादीला घेतील आणि स्वतः रामराजेसुद्धा उमेदवार असू शकतात. मात्र रामराजे नाईक निंबाळकर यांना कराड दक्षिण उत्तर पाटण या तीन विधानसभा मतदारसंघात मोठा फटका बसेल ही चाचपणीसुद्धा रामराजे करणार आहेत. याचबरोबर नितीन काका पाटील जरी असतील, हे नौकं नेतृत्व आहे. खरं तर आत्ता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते अध्यक्ष झालेले आहेत आणि नितीन पाटील यांना हा जो मतदारसंघ आहे कराड दक्षिण उत्तर पाटण हा किती ॲक्सेप्ट करतो, याचबरोबर महायुतीतून त्यांना किती सपोर्ट मिळतो यावर सुद्धा गणितं बरीचशी अवलंबून आहेत. म्हणजे अजित पवार गटाकडं सध्या दोन इच्छुक आहेत. मात्र दबक्या आवाजात एक एक चर्चा होते ते म्हणजे नितीन काका पाटील हे जरी उमेदवार असले तरी त्यांना शह देण्यासाठीचा पक्षांतर्गत काही प्रयत्न हो होतोय असं साधारणतः बोललं जातं आहे. कारण शरद पवार यांचं कालचं जे वक्तव्य आहे ते खूप मोठं वक्तव्य त्यांनी केलं की लक्ष्मण तात्यांचे जे वंशज आहेत ते कोण कोणत्या मार्गाने निघालेत, या वक्तव्यावरून सुद्धा अनेक कार्यकर्ते चा वेगळा प्रवाह हा पाहायला मिळतो आहे. आणि खरं तर अजित पवार गटामध्ये सुद्धा अनेक या आगामी काळामध्ये हालचाली पाहायला मिळतील. आणि एक बडा नेता म्हणजे शरद पवार यांच्या गटाचा नेता एक अजित पवार गटामध्ये जाणार आहे आणि त्याला उमेदवारी अजित पवार गटाकडून मिळेल असं एकंदरीत भाकीत व्यक्त केलं जातं आहे. या आपल्या जिल्ह्यामध्ये जर तरच्या गोष्टी ह्या होत राहणार आहेत खरं तर, यामुळं कोण कुठं कधी जाईल हे रात्रीत कुणाला कळणारही नाही. मात्र नक्की पडद्यामागच्या घडामोडी काय सुरू आहेत हे आपण विशद करतो आहे. खरं तर सातारा मतदारसंघामध्ये मनसे आहे, आर पी I आहे, हे पक्षसुद्धा सध्या चाचपणी करतायत की लोकसभेला कोणती कशी भूमिका घ्यायची आणि कोणाच्या पाठीशी राहायचं. प्रत्येक लोकशाही आहे, प्रत्येकाला उमेदवार उभे करण्याचा अधिकार आहे. काही शेतकरी संघटना आहेत, स्वाभिमानी आहे, बळीराजा आहे, यासारख्यासुद्धा संघटना, आर पी आयचे वेगवेगळे जे गट आहेत म्हणजे रामदास आठवलेंचा आहे, त्यानंतर आता प्रकाश आंबेडकरांची भूमिकासुद्धा या ठिकाणी निर् निर्णायक राहणार आहे. कारण गेल्या वेळचा इतिहास पाहता प्रकाश आंबेडकरांचे वंचित आघाडीनं सुद्धा इथं निर्णायक मतं घेतलेली होती. यामुळे वंचित आघाडी कोणाबरोबर राहणार की स्वतंत्र इथं उभं करणार उमेदवार ही सुद्धा चाचपणी सुरू आहे. खरं तर आगामी या सातारा लोकसभेच्या दृष्टीनं म्हणजेच पक्ष झाले दहा पक्ष आणि दहा पक्षातून जवळजवळ तीस उमेदवार सध्या इच्छुकाच्या यादीत जरी दिसत असले तरी अंतिम निर्णय हा प प्रत्येक आघाडी युतीचा घटकपक्ष घेत असतो. मात्र पडद्यामागच्या हालचाली इतक्या जबरदस्त चालू चालू आहेत की त्यात प्रत्येकाचं आपलं वेगळं वेगळं विश्लेषण होऊ शकतं. खरं तर शरद पवारच्या काय अंतर्गत चालू आहेत, भाजपच्या काय आहेत, काँग्रेसच्या काय आहेत, शिवसेनेच्या काय आहेत, राष्ट्रवादीचे काय आहेत, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शक कमेंट करू शकता. जर ह्या वेगळ्या वेगळ्या जर तुम आपल्याला विश्लेषणाच्या माध्यमातून आपणास आवडल्या अस असतील तर ते आम्ही नक्की करू. खरं तर सातारा लोकसभा मतदारसंघ हा महत्त्वाचा आणि निर्णायक टप्प्यावरचा असलेला हा मतदारसंघ असल्यामुळं या मतदारसंघामध्ये महायुती की महाविकास आघाडी यामध्ये जोरदार टक्कर पाहायला मिळेल आणि ही टक्कर खरं तर निर्णायक असेल, कारण आगामी विधानसभा निवडणुका लगेच सहा महिन्यामध्ये आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. यामुळे ही निवडणूक खूप प्रत्येकासाठी प्रतिष्ठेची असेल एवढं मात्र नक्की. सातारा जिल्ह्यामध्ये आयाराम गायारामची संख्या या महिन्याभरात प्रचंड वाढलेली दिसेल, मोठे मोठे धक्केसुद्धा पाहायला मिळतील, कारण जे अपेक्षित नाही ते काही लोक काही पक्षामध्ये प्रवेश करतील असं बाकीत समोर येतं आहे. आमच्यासमोर नावं जरी असली तरी अधिकृत प्रवेश झाल्याशिवाय कुठल्याही विश्लेषणात नाव घेणं योग्य होणार नाही. आणि आगामी या निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष आपापल्या सर्वच उमेदवार आपल्या उमेदवारी कशी मिळेल यासाठी तयारी लागलेले आहेत हे मात्र पाहू. आणि वेगवेगळ्या विश्लेषणाच्या माध्यमातून आपण ही लोकसभा अधिक अधिक कसं आपल्यापर्यंत पोचता येईल हे नक्की पाहू. आपणाला हे विश्लेषण कसं वाटलं, या विश्लेषणामध्ये काय आणखी आपल्याला अपेक्षित आहे हे नक्की सांगावं आणि पाहत राहा Maharashtra Live.